हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळ्याजणी? आज मी निघाले आहे देवीच्या दर्शनाला. हे आहे योगेश्वरी देवीचं अंबेजोगाईचं मंदिर. तर योगेश्वरी देवी ही माझ्या माहेरचं देवीचं मंदिर आहे आणि मी आज मंदिरात आले आहे माहेरच्या योगेश्वरी देवीला. हे देवीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सगळेजण सहपरिवारासोबत आलोत. हे आहे देवीचा गाभारा. देवीचं मंदिर हे खूप पौराणिक आहे आणि छान मंदिर बनलेलं आहे. हे देवीला खणा नारळाची ओंटी घेऊन दर्शनाला जेव्हा पण येते तेव्हा मी नेहमी दर्शनाला ओंटी भरायला घेऊन येत असते सामान वगैरे आपल्या घरचं. आणि हे आम्ही, मी आणि माझी भाऊजाई, माझी मुलं, भाऊजाईची मुलं सगळेजण मिळून दर्शनाला आलो आहोत मंदिरात. हे देवीचे भांडे वगैरे आहेत जे की प्रसादाचे. हे मंदिराला आता नवीनच कलर वगैरे दिला असल्यामुळं खूप सुंदर दिसत आहे. इथं आम्ही फोटो सेशनही केलं आणि हे आलोत आता शॉपिंग करण्यासाठी. देवीच्या समोरच खूप म्हणजे खूप सारी दुकानं आहेत, तर तिथं आल्याशिवाय म्हणजे मी कधी येतच नाही. तिथं येऊन शॉपिंग केल्याशिवाय आम्हाला आल्यासारखं वाटतच नाही. छोट्या मोठ्या गोष्टी काही ज्या काही आमच्याकडं राजस्थानला मिळत नाहीत त्या इथं मी येऊन नेहमी तिकडच्या मैत्रिणींसाठी वगैरे घेऊन जात असते. दरवेळेसच ही शॉपिंग माझी ह्या दुकानात होत असते आणि काही ना काही इथून घेतल्याशिवाय मग शॉपिंग केल्यासारखं वाटतच नाही किंवा इथं आल्यास हे सोनलनी बांगड्या, कानातले असं बरंच काही आयटम होते जे की लेडीजला खूप आवडतात. बांगड्या वगैरे असं बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या तिकडं राजस्थानला मिळत नाहीत, त्या गोष्टी इथं पाहणं किंवा नवीन काय आलं हे पाहण्यासाठी ह्या दुकानात यावं असं वाटते दरवेळेसच. मग ती शॉपिंग करून झाली आमची, बरीच शॉपिंग केली, काही गिफ्ट देण्यासाठी वगैरे खूप आयटम काही घेतले. आणि ह्या दुकानात पहा, ही आहे माझी लहान असतानाची शाळा. तर आता ही कन्या शाळा होती अगोदर, ही शाळा आता दुसरीकडे बिल्डिंगमध्ये शिफ्ट झाली आहे, पण देवीच्या शेजारी अगोदर आमची शाळा भरायची आणि इथं आम्ही लहानपणी खूप यायचो. आता शॉपिंग वगैरे करून सगळं झालं आहे आणि आता पाऊस सुरू झाला आहे चांगलाच. यावर्षी पाऊस मेमध्ये सुद्धा पाऊस खूप पडत आहे इकडं. इकडं काय सगळीकडंच पाऊस पडत आहे. आणि आता आलो आहोत आम्ही भेळ, पाणीपुरी वगैरे सगळं खाण्यासाठी. मुलांना स्नॅक्स खायला खूप आवडते, तर हे कुणी दाबेली, कुणी भेळ असं प्रत्येकानं आपापल्या आवडीचे.